या आषाढी एकादशीला आपण Appe Pan मध्ये Appe Bites बनवूया. आपण नेहमीच साबुदाणा वडा किंवा साबुदाणा करपून खात असतो, तर काहीतरी आगळं वेगळं आणि चवीला अगदी वेगळं आणि हे खूप वेगळ्या पद्धतीने केलं गेलेलं आहे, नेहमीची पद्धत नसून, तर नक्की करून बघा. तर इथे मी चटणी करते. चटणी तशी तर ही ऑप्शनल आहे, पण चटणीमुळेच काहीतरी वेगळेपणा येतो. एक जुडी कोथिंबीर घेतली, त्यामध्ये हिरवी मिरची, जिरं, सेंधा नमक म्हणजे जे आपण उपवासाला वापरतो ते, थोडीशी साखर आणि आलं खात असाल तर आलं घ्यायचं आहे. जिरं आणि आलं खात नसाल तर स्किप करा. आता त्या ती चटणी वाटून घेतलेली. एक वाटी साबुदाणा मी इथे भिजवून घेतलेला आहे. भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये एक मोठा बटाटा उकडून आणि कुस्करून घेतलेला आहे, तो मिक्स केला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत जाडसर कुटलेली हिरवी मिरची ॲड केलेली आहे. थोडी कमीच तिखट आहे, फार तिखट नाही बनव केली वापरलेली, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. चवीनुसार उपवासाचं मीठ आणि भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट आहे जे आपण ॲड करून घेतलेलं आहे. कोथिंबीर वापरत असाल तर ॲड करा, नसाल तर स्किप करा. आता हे मिश्रण एकजीव करून घेऊ. आधी आपण सुरुवातीला बघूया की हे खूप कोरडं आहे की याच्यामध्ये पातळ आहे. जर कोरडं वाटलं तर याच्यामध्ये थोडंसं आपण चटणी केलेली ॲड करू शकतो. आता मला हलकं कोरडं वाटतंय म्हणून मी याच्यामध्ये जी चटणी आपण बनवलेली ती तशी पण मला ॲड करायचीच होती, पण सुरुवातीला हे मिश्रण मिक्स केल्यानंतर आपल्याला एक अंदाज येतो की आपल्याला किती चटणी ॲड करायची. ह्या चटणीमुळे जे आहे ना आप्प्यांना एक वेगळी टेस्ट येते आणि खूप छान लागतात आणि सॉफ्टसुद्धा होतात आतून आणि बाहेरून खूप कुरकुरीत होतात. आणि जर पीठ खूप पातळ वाटलं तर शेंगदाण्याचं कूट ॲड करा. जसं की मी चटणी ॲड केल्यानंतर मला वाटलं की थोडं अजून घट्ट हवं, मग मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. आता याच्या याला आपण मिक्स करून घेऊया आणि आप्पे वळतायत का बघूया. आता एक छोटा गोळा घेतलेला आहे, त्याच्याम त्याला आपण फ्लॅट करून घेऊया आणि त्याच्यामध्ये मी पनीर स्टफ केलेला आहे. हे एक वेगळं पण आहे आणि प्रोटीन रिच असतं पनीर, म्हणून उपवासाच्या दिवशीसुद्धा छान फुलफिल होतं आणि हेल्दीसाठी म्हणून मी पनीर ॲड केलं आहे. पण तुम्ही चीज जर खात असाल उपवासाला ते ॲड केलं किंवा टिफिनला देत असाल किंवा स्नॅक्ससाठी खात असाल तरी तुम्ही चीज ॲड केलं तरी चालेल त्यामध्ये. आता आप्पे पॅनमध्ये मी तूप ॲड करून घेतलेलं आहे. तूप उपवासाला चांगलं असतं म्हणून मी तूप ॲड केलं आहे, पण तुम्ही तेल पण ॲड करू शकतात. तूप जास्त घाला, कारण की जे साबुदाणे आहेत ते आप्पे पॅनला चिटकू शकतात आणि आप्पे तुटू शकतात, त्यामुळे तूप थोडं जास्तीचं सुरुवातीला आपल्याला ॲड करायचं आहे. आणि अशा पद्धतीने सगळे आप्पे आपण ठेवून घेतलेले आहेत. याला आपण एका बाजूने पाच मिनटं शिजू देऊया.
एका बाजूने शिजल्यानंतर आपल्याला उलटे पालटे करत सगळ्या बाजूंनी आपल्याला अप्पे छान शिजवून घ्यायचे आहेत. एक दहा मिनिटाची प्रोसेस असते ही, खूप लवकर शिजतात, जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कशी वाटली रेसिपी किंवा काय नवीन तुम्ही ॲड करू शकतात याच्यामध्ये ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आता बघा सगळ्या बाजूने अप्पे छान शेकले गेलेले आहेत, भाजले गेलेले आहेत. आता आपण सर्व करूया. मी तुम्हाला एक अप्पे एक अप्पा जो आहे तो तुम्हाला छान दाखवते. खूपच गरम आहे अगदी जास्त, पण मी रेसिपी लगेचच शूट करून लगेचच अपलोड करते, जास्त वेळ नाही आहे म्हणूनच लगेचच गरम गरम मी तुम्हाला तोडून दाखवलेला आहे. बघा वाफ निघते, एकदम गरम आहे आणि पनीरसुद्धा किती सुंदर दिसत आहे आतमध्ये, चवीलासुद्धा भन्नाट झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा, नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं, हेल्दी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही काय बनवणार आहात आषाढी एकादशीसाठी नक्की सांगा. बाय.